सुस्वागतम. Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण वेगवेगळ्या विषयांच्या बोर्ड प्रश्नपत्रिका पाहत आहोत. ही बोर्ड प्रश्नपत्रिका मार्च दोन हजार बावीसची आहे आणि विषय आहे मानसशास्त्र. वेळ तीन तास आणि ऐंशी गुणांची ही प्रश्नपत्रिका आहे. एक नमुना प्रश्नपत्रिका म्हणून तुम्ही सोडवा. यातील काही प्रश्न पुन्हा रिपीटही होऊ शकतात. यावर्षीची बोर्ड परीक्षेची प्रश्नपत्रिका देखील अशाच स्वरूपाची असणार आहे. सूचना पाहूया. सूचना वाचायच्या आणि फॉलो करायच्या. सर्व प्रश्न सोडविणे अनिवार्य आहे. उजवीकडील अंक पूर्ण गुण दर्शवतात. प्रत्येक प्रश्नाच्या उत्तराचा प्रारंभ नवीन पृष्ठावर करावा. म्हणजे नवीन प्रश्न जो आहे, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा असे जे प्रश्न असतात नवीन पानावर घ्यायचे, एकाखाली एक लिहायचे नाहीत. ही ही जी सूचना आहे तिसरी सगळ्याच विषयांना वापरायची आहे, म्हणजे तुमची उत्तरपत्रिका नीटनेटकी व्यवस्थित टापटिपीने दिसेल. चला तर पाहूया बोर्ड प्रश्नपत्रिका मार्च दोन हजार बावीसची, महाराष्ट्र राज्य बोर्ड. विषय आहे मानसशास्त्र. स्क्रीनशॉट काढून घ्या. मला वेळ मिळेल तेव्हा याची उत्तरपत्रिका मी तयार करून देणार आहे. प्रश्न पहिला आहे, अ कंसातील योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करून पुन्हा लिहा. पाच गुण आहेत. म्हणजे विधान जे दिलेलं आहे रिकामी जागा ती भरायची आणि पूर्ण वाक्य लिहायचं, फक्त शब्द लिहायचा नाही, पूर्ण वाक्य लिहायचं, त्यात उत्तर लिहायचं, त्याच्या उत्तराखाली दोन रेषाही मारायच्या, मग एक ओळ सोडून सोडायची आणि मग दुसरं विधान लिहायचं. क्रमांक एक, टिंबटिंब पद्धतीमुळे मानसशास्त्रात शास मानसशास्त्राला शास्त्र म्हणून दर्जा मिळालेला आहे. पर्याय आहेत प्रायोगिक, सर्वेक्षण, वृत्तेतिहास. जे उत्तर असेल अचूक ते निवडायचं, रिकाम्या जागी लिहायची, पूर्ण ओळ लिहायची, एक ओळ सोडून मग दुसरं विधान. टिंबटिंब ही वैयक्तिक बुद्धिमापन चाचणी आहे. पर्याय army alpha test, army beta test, block building test. योग्य उत्तर लिहायचं आणि मग त्याच्याखाली दोन रेषा मारायच्यात, पूर्ण विधान लिहायचं. क्रमांक तीन, कथावस्तू आसंवेदन चाचणी टिंबटिंब या मानसशास्त्रज्ञाने विकसित केली. पर्याय रोर्शा, गिलफोर्ड, मॉर्गन आणि मरे. चार, अभिजात अभिसंधानाचा जनक म्हणून टिंबटिंब यांना ओळखतात. पर्याय बिने, इव्हॉन पॅवलॉव, स्किनर. पाच, जेव्हा तुम्ही दुसऱ्या व्यक्तीस तुमचे शोषण करण्यास परवानगी देता तेव्हा तुम्ही टिंबटिंब बळी असता. पर्याय शारीरिक, भावनिक, सामाजिक. अचूक उत्तर निवडायचं आहे, उत्तराखाली दोन रेषा मारून पूर्ण विधान लिहायचं. मला वेळ मिळेल तेव्हा याची उत्तरपत्रिका तयार करून देईल.
ब प्रश्न आहे, खालील अ ब क गटातील शब्दांच्या योग्य जोड्या लावा. पाच गुण आहेत अ गट आणि ब गट. अ गटामध्ये काय दिलंय पाहू आपण. अ कार्यवादाचा उगम, ब वर्तन विश्लेषण, क प्लुटचिक, ड मानसिक आरोग्यासाठी प्रथमोपचार, ई लवचिकता. ब गटामध्ये एक भावनांचा आराखडा, दोन विल्यम जेम्स, तीन मुलाखत, चार अडथळ्यांवर मात, पाच विल्यम वुंट आणि सहा अलगीकृती योजना. जोड्या लावायच्या आहेत. प्रश्न क आहे पहिल्यातला, खालील विधाने बरोबर आहेत की चूक आहे ते लिहायचं. पाच गुण. फक्त चूक की बरोबर लिहायचं. विधान लिहायचं, त्याच्या खाली उत्तर चूक आहे की बरोबर लिहायचं, एक ओळ सोडून मग पुढचं विधान लिहायचं. असं नीटनेटका व्यवस्थित लिहायचं आहे तुम्ही उत्तरपत्रिका. एक, मानसशास्त्र म्हणजे मानसिक प्रक्रियांचा अभ्यास करण्याचे शास्त्र होय. दोन, जाणीवेच्या क्षेत्रातील वस्तू, व्यक्ती व घटना जाणीवेच्या केंद्रस्थानी आणण्याची मानसिक प्रक्रिया म्हणजे अवधान होय. तीन, स्वतःच्या हिताचा विचार करणे अपराधीपणाचे वाटले पाहिजे. चार, मानसिक आरोग्य व्यावसायिकांकडून मदत मिळविण्यातील प्रमुख अडचण म्हणजे आजारासंबंधीचे कलंक होय. पाच, दुसऱ्या व्यक्तीचा अनुभव तिच्या संदर्भातून समजून घेणे म्हणजे सहानुभूती होय. चूक की बरोबर लिहा. पाचपैकी पाच गुण. पहिल्यातलाच ड प्रश्न आहे वस्तुनिष्ठ. खालील प्रश्नाची प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. पाच गुण आणि पाच प्रश्न. एक, प्रयोगकर्ता कोणास म्हणतात? दोन, कंठस्थ ग्रंथीमधून कोणता स्राव पाझरतो? तीन, साधक अभिसंधानद्वारे अध्ययन यासाठी कोणाला ओळखले जाते? चार, अँझायटी हा शब्द कोणत्या लॅटिन शब्दापासून तयार झाला आहे? पाच, सकारात्मक मानसशास्त्राची संकल्पना कोणी मांडली? प्रश्न क्रमांक दुसरा, खालील प्रश्नांची प्रत्येकी पंचवीस ते तीस शब्दात उत्तरे लिहा. कोणतेही पाच सोडवायचे सातपैकी आणि दहा गुण आहेत, म्हणजे एका प्रश्नाला दोन गुण. एक, बेफिकीरपणाच्या अवस्थेचे तुमच्या शब्दात वर्णन करा. दोन, सामूहिक बुद्धिमापन चाचण्यांच्या मर्यादा स्पष्ट करा. तीन, व्यक्तिमत्वावर प्रसारमाध्यमांचा प्रभाव कसा पडतो ते तुमच्या शब्दात लिहा. चार, संवेदनातील समीपतेचे तत्व स्पष्ट करा. पाच, चेहऱ्यावरील प्रतिसाद गृहीतक स्पष्ट करा. सहा, व्यावसायिक तज्ज्ञांची मदत घेण्यास प्रवृत्त करण्याचे महत्त्व म्हणजे काय तुमच्या शब्दात लिहा. सात, तदनुभूती वाढविण्याचे कोणतेही दोन उपाय तुमच्या शब्दात लिहा. सातपैकी पाच सोडवायचे, दहा गुण. प्रश्न तिसरा, खालील बाबींवर प्रत्येकी पन्नास ते साठ शब्दात टिपा लिहा. कोणत्याही चार, सहापैकी चार टिपा लिहायच्या आहेत आणि बारा गुण आहेत, म्हणजे एका प्रश्नाला तीन गुण. एक, सहसंबंधाचे प्रकार. दोन, द्विध्रुवीय विकृती. तीन, इंटरनेटचे परावलंबित्व. चार, प्रायोगिक पद्धती. पाच, आघात पश्चात तणाव विकृती. सहा, चिंतेची कारणे. सहापैकी चार सोडवायची, बारा गुण.
प्रश्न क्रमांक चौथा, खालील उदाहरणांवर आधारित प्रत्येकी खालील उदाहरणांवर आधारित प्रश्नांची केवळ शब्दात उत्तरे लिहा. कोणतेही चार, आठ गुण आहेत, म्हणजे एका प्रश्नाला दोन गुण. एक, कोविड केअर सेंटरमध्ये रुग्णांना औषधे देण्यासाठी स्वयंचलित रोबोचा वापर करण्यात आला. या स्वयंचलित रोबोचे कार्य बुद्धिमत्तेच्या कोणत्या तत्वा प्रकारावर आधारित आहे? दोन, वाढदिवसाच्या पार्टीला विवेक गेला असता त्याचे मित्रमैत्रिणी मद्यपान करत होते. त्यांनी विवेकला आग्रह करूनही विवेकने मद्यपान करण्याचा ठामपणे नकार दिला. विवेकच्या या वर्तनातून व्यक्तिमत्वाच्या व्यक्तिमत्वाच्या पंचघटक प्रारूपातील कोणता गुण दिसून येतो? तीन, फटाक्याच्या आवाजामुळे शीतलची अभ्यासातील एकाग्रता खंडित झाली आणि ती पुन्हा अभ्यासावर लक्ष केंद्रित करू शकली नाही. तर अवधानाच्या कोणत्या अंगाचे हे वर्णन आहे? चार, भावनिक सुदृढता राखण्यासाठी सुनीता नियमित भरतकाम करते. तर भावनिक सुदृढता राखण्यासाठी सुनीता कोणत्या पातळीवरील उपाय अवलंबते? पाच, अरुणाला ऑनलाईन वस्तू विकत घेण्याचे शॉपिंगचे व्यसन लागले आहे. कितीही वस्तू खरेदी केल्या तरी तिचे समाधान होत नाही. अरुणाला कोणत्या प्रकारचे व्यसन जडले आहे? सहा, आपल्या मुलीचे कर्करोगाचे निधन झाल्यानंतर वसंताने कर्करोगाचे पुनर्वसन केंद्र सुरू केले. वसंताच्या वर्तनातील सकारात्मक गोष्ट कोणती? सहापैकी चार सोडवायचे, आठ गुण आहेत. प्रश्न क्रमांक पाचवा, खालील संकल्पना पंचवीस ते तीस शब्दात स्पष्ट करा. कोणत्याही पाच, दहा गुण आहेत, म्हणजे एका प्रश्नाला दोन गुण. एक, सर्वेक्षण पद्धती. दोन, भाषिक बुद्धिमापन चाचणी. तीन, अवधान कक्षा. चार, भावना. पाच, भयगंड. सहा, मानसिक लवचिकता. सात, सहनशीलता. तर्कसंगत व्यक्तीचे एक वैशिष्ट्य. स्क्रीनशॉट काढून घ्या. लवकरच याच्या उत्तराचा व्हिडिओ देखील मी पोस्ट करणार आहे. प्रश्न क्रमांक सहा, खालीलपैकी कोणत्याही दोन प्रश्नांची उत्तरे दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे ऐंशी ते शंभर शब्दामध्ये लिहा. कोणतेही दोन सोडवायचे आहेत, तीनपैकी दहा गुण आहेत, म्हणजे एका प्रश्नाला पाच गुण. एक, सर्जनशील विचारातील विविध अवस्था स्पष्ट करा. मुद्दे दिलेले आहेत. पूर्वतयारी, उजळण, उबवन, प्रदीपन, पडताळणी. दोन, राग व्यवस्थापनातील प्रतिसाद दृष्टिकोन स्पष्ट करा. कुटुंबातील व्यक्तीशी बोलणे, समोरच्या व्यक्तीशी बोला, सक्रिय श्रवण, बोलण्यात ठामपणा. तीन, खिन्नमनस्कतेची धनात्मक लक्षणे स्पष्ट करा. विभ्रम, भ्रांती, असंघटित संभाषण, विसंगत भावना. तीनपैकी दोन सोडवायचे, दहा गुण, एका प्रश्नाला पाच गुण.
प्रश्न क्रमांक सातवा, पुढीलपैकी कोणत्याही एका प्रश्नाचे उत्तर दीडशे ते दोनशे शब्दात स्पष्ट करा. दहा गुण. एकच लिहायचं आहे, दोनपैकी दहा गुण. दीर्घोत्तरी प्रश्न आहे. एक, बुद्धिमापन चाचण्यांची विविध क्षेत्रातील उपयुक्तता स्पष्ट करा. दोन, व्यक्तिमत्व म्हणजे काय? व्यक्तिमत्व मापनातील प्रक्षेपण तंत्रावर आधारित विविध चाचण्यांची माहिती लिहा. दोनपैकी एक सोडवायचं, दहा गुण. दीर्घोत्तरी प्रश्न आहे. धन्यवाद. अशा प्रकारे आपण बोर्डाची मानसशास्त्राची प्रश्नपत्रिका पाहिली. याची उत्तरपत्रिका मी लवकरच पोस्ट करेल. इयत्ता अकरावी आणि बारावी या दोन्ही वर्गांचे अनेक विषयांचे व्हिडिओ लेक्चर या चॅनलवर आहेत, ते पाहायचे असतील तर या चॅनलची प्लेलिस्ट एकदा नक्की पहा. तसेच आवडला व्हिडिओ तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा आणि चॅनल सबस्क्राईब केलं तर यूट्यूबकडून नोटिफिकेशन तुम्हाला आपोआप येईल. अभ्यासासाठी शुभेच्छा, परीक्षेसाठी शुभेच्छा.